मंडळी, कोल्हापूरकरांचा नादच खुळा असं का म्हटलं जातं याचा पुन्हा एकदा प्रत्यय आलेला आहे. आपल्याला आठवत असेल की काही वर्षांपूर्वी कोल्हापूरमध्ये I R B या टोलच्या कंपनीविरोधात एक मोठं आंदोलन सुरू होतं आणि या आंदोलनामध्ये कोल्हापूरकर जनता अत्यंत ताकदीनं रस्त्यावर उतरलेली होती. शेतकरी कामगार पक्षाचे दिवंगत नेते एन डी पाटील या आंदोलनाचं नेतृत्व करत होते आणि ही लढाईसुद्धा कोल्हापूरकरांनी त्यावेळी अत्यंत ताकदीनं जिंकलेली होती आणि अक्षरशः I R B या कंपनीला कोल्हापूरमध्ये हद्दपार करून लावलेलं होतं. अशाच प्रकारची एक लढाई कोल्हापूरकरांनी आता जिंकलेली आहे, ती म्हणजे माधुरी हत्तीनीच्या बाबतची. आपल्याला कल्पना असेल, नांदणी मठातील माधुरी ही हत्तीन वंतारा येथे पाठवण्यात आलेली होती आणि या विरोधात कोल्हापूरकरांनी प्रचंड नाराजी व्यक्त केल्याचं आपण सर्वांनी पाहिलं असेल. तर झालं असं होतं की नांदणी मठातील माधुरी या हत्तीनीला जखमा झालेल्या आहेत, तिला साखळदंडांनी बांधण्यात येते अशा पद्धतीचा आरोप पेटा या संघटनेनं केला होता आणि या संघटनेनंच सर्वोच्च न्यायालयामध्ये काही याचिका दाखल केलेल्या होत्या आणि याच अनुषंगानं सर्वोच्च न्यायालयानं एक आदेश दिलेला होता की माधुरी या हत्तीनीला वंतारामध्ये पाठवण्यात यावं आणि याविरोधात कोल्हापूरकरांनी प्रचंड नाराजी व्यक्त केलेली होती आणि यानंतर मात्र अत्यंत घडामोडी गतिमान झाल्या आणि या हत्तीनीला परत आणण्याबाबतची प्रक्रिया सुरू झाली आणि आजच या वंताराचे सी ई ओ विहान कर्णी यांची मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यासोबत बैठक झाली आणि यानंतर या मठाचे महंत यांच्यासोबत सुद्धा बैठक झाली आणि यामध्ये काय निर्णय घेण्यात आले आणि याच दृष्टीनं माधुरी ही हत्तीन परत आणण्यासंदर्भातले काही निर्णय आज जाहीर करण्यात आलेले आहेत. मात्र कोल्हापूरकरांचा या लढाईमध्ये विजय झाला असल्याचं दिसून येत आहे आणि याच अनुषंगानं आपण या व्हिडिओमध्ये बोलणार आहोत. नमस्कार, मी कैलास, आपण पाहत आहात विषयच भारी. आपल्याला कल्पना असेल की नांदणी मठातील माधुरी या हत्तीनीला वंतारा येथे पाठवण्यात आलेलं होतं आणि यानंतर कोल्हापूरकरांनी याविरोधात अत्यंत आक्रमक आंदोलनाचं हत्यार उपसल्याचं दिसून आलं. विशेषतः तीन ऑगस्ट रोजी कोल्हापूरकरांनी नांदणीपासून कोल्हापूरपर्यंत जवळपास पंचेचाळीस किलोमीटरचा एक मोर्चा, मूक मोर्चा काढलेला होता. शेतकरी संघटनेचे नेते राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखाली हा मोर्चा काढण्यात आलेला होता आणि या मोर्चामध्ये सत्ताधाऱ्यांच्या विरोधात कुठंतरी मोठ्या प्रमाणात रोष या लो सर्व लोकांनी, जैन समाजानं आणि जैन इतर समाजानं सुद्धा मोठा रोष दाखवून दिलेला होता आणि यामुळंच कुठंतरी सरकारला सुद्धा या मुद्द्यावरती बॅकफूटवर यावं लागलं आणि वनतारा प्रशासनाकडून सुद्धा ही माधुरी हत्तीन परत देण्याबाबतची प्रक्रिया सुरू करण्यात आल्याचं सातत्यानं सांगण्यात आलेलं होतं. यामध्ये स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, आमदार असतील, मंत्री असतील, ते अगदी राज्य पातळीवरचे नेते असतील, या सर्वांनीच हस्तक्षेप केल्याचं दिसून आलं आणि आज या संदर्भात अत्यंत वेगवान घडामोडी घडल्याचं लक्षात आलं आणि या वंताराचे सी ई ओ विहान कर्णी यांनी आज मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची या संदर्भात भेट घेतली, तसेच यानंतर महंतासोबत सुद्धा चर्चा केली आणि एक संयुक्त पत्रकार परिषद घेऊन सगळ्या प्र प्रसारमाध्यमांना यावेळी संबोधित करण्यात आलं.
या संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये माधुरी हत्तीणीला लवकरात लवकर नांदणी मठाकडे सुपूर्द करण्याबाबतची प्रक्रिया राबवणार असल्याचं विहान कर्णी यांनी सांगितलेलं आहे आणि त्या पद्धतीचं आश्वासन सुद्धा वंताराच्या अधिकाऱ्यांकडून देण्यात आल्याचं दिसून येतं. या पत्रकार परिषदेमध्ये विहान कर्णी असं म्हणाले की कोल्हापूरकरांच्या भावना दुखावण्याचा आमचा कोणताही हेतू नव्हता, त्यामध्ये कुणाचा विजय नाही किंवा पराजय नाही, तर हा हत्तीणीचा विजय आहे. तसेच वंतारामध्ये सुद्धा तिला चांगल्या सुविधा मिळत आहेत आणि नांदणी मठामध्ये सुद्धा माधुरीला चांगल्या सुविधा मिळतील यासाठीच प्रयत्न केले जातील आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये वा माधुरीचा विजय आहे, अशा पद्धतीची भूमिका विहान कर्णी यांनी संयुक्त पत्रकार परिषदेमध्ये मांडल्याचं दिसून येत आहे. दुसऱ्या बाजूला नांदणी मठाचे महंत यांची सुद्धा प्रतिक्रिया समोर आलेली आहे. त्यामध्ये ते असं म्हणतायत की महाराष्ट्र सरकार आणि वंतारा यांच्या संयुक्त विद्यमानं सुप्रीम कोर्टामध्ये पुनर्विचार याचिका दाखल करण्याचा निर्णय झालेला आहे आणि नांदणी मठाच्या मालकीच्या जागेमध्ये हत्तीच्या पालनपोषणासाठी सुविधा केंद्र उभारणार असल्याचं वंतारा प्रशासनानं मान्य केलेलं आहे, असं सुद्धा महंतांनी या प्रतिक्रियेमध्ये म्हटलेलं आहे. आज दुपारी वंताराचे सीईओ विहान कर्णी आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची एक बैठक पार पडली. यानंतर मुख्यमंत्र्यांनी प्रसारमाध्यमांना संबोधित केलं. यावेळी ते असं म्हटले की हाय पॉवर कमिटी म्हणजे एच पी सीकडं राज्य सरकार एक अर्ज करेल आणि याला विहान कर्णी आणि वंताराचे अधिकारी पाठिंबा देतील अशा पद्धतीचं त्यांनी वक्तव्य केलेलं होतं आणि हा अर्ज असेल माधुरीला परत आणण्यासाठी. आणि याच दृष्टीनं या संयुक्त पत्रकार परिषद जी झाली विहान कर्णी आणि महंत यांच्यामध्ये, यामध्ये सुद्धा हेच सांगण्यात आलं की वंतारा सरकार आणि नांदणी मठाच्या वतीने सर्वोच्च न्यायालयात यासंबंधी एक याचिका दाखल केली जाईल आणि माधुरीला परत आणण्यासाठी न्यायालयाकडे आवश्यक तो पत्रव्यवहार करू असं सुद्धा वंताराकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. यासोबतच असं सांगण्यात आलंय की नांदणी मठामध्ये माधुरीसाठी एक पुनर्वसन केंद्र उभारण्यात येणार आहे आणि त्या पुनर्वसन केंद्रामध्ये आवश्यक त्या सुविधा पूर्ण झाल्यानंतरच माधुरीला या पुनर्वसन केंद्रामध्ये शिफ्ट करण्यात येईल किंवा पाठवण्यात येईल असं वंताराकडून स्पष्ट करण्यात आलेलं आहे. तर मंडळी, माधुरी या हत्तीणीला नांदणी मठाहून वंतारामध्ये घेऊन गेल्यानंतर प्रचंड रोष कोल्हापूरच्या जनतेमध्ये आणि विशेषतः सगळ्याच महाराष्ट्रामध्ये व्यक्त होताना दिसत होता आणि ही माधुरी आता परत येणार का याकडे सर्वांचंच लक्ष होतं. मात्र कोल्हापूरकरांनी अत्यंत ताकदीने हा लढा लढवला. अगदी सर्वच नेते मंडळी असतील, सर्वच लोक असतील याच्यामध्ये फार मोठ्या संख्येनं सहभागी झाल्याचं तीन ऑगस्टच्या मोर्चामध्ये आपल्याला दिसून आलं. आणि त्यावेळी कोल्हापूरकरांनी मूक मोर्चा असला तरीसुद्धा या सत्ताधारी लोकांवरचा किंवा सत्ताधाऱ्यांवरचा रोषसुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये दाखवून दिलेला होता. त्यामुळे कुठंतरी राज्य सरकार असेल, वंतारा प्रशासन असेल किंवा पेटासारखी संघटना असेल यांनासुद्धा या मुद्द्यावरती बॅकफूटवर यायला कोल्हापूरकरांनी अक्षरशः भाग पाडल्याचं आपल्याला दिसून आलेलं आहे. आणि आज माधुरी हत्तीणीला परत आणण्यासंदर्भात ज्या काही गतिमान घडामोडी झाल्या यावरूनही असं लक्षात येते की सरकार कुठंतरी या माधुरी हत्तीणीच्या बाबतीत अत्यंत संवेदनशीलपणे विचार करायला लागलं किंवा कोल्हापूरकरांचा रोष पाहता सरकारला या गोष्टीवरती, या मुद्द्यावरती विचार करणं भाग पडलं असंच दिसून येतंय. आणि वनतारा प्रशासनाकडून सुद्धा काही गेल्या काही दिवसांमध्ये मराठीमधील अगदी काही व्हिडिओ रिलीज करण्यात आलेले होते, ज्यामध्ये माधुरी हत्तीणीची कशा प्रकारे काळजी घेतली जात आहे हे सांगण्यात येत होतं. मात्र आता वनतारा प्रशासनानं सुद्धा कुठंतरी ही मानसिकता केल्याचं दिसून येतंय की माधुरी हत्तीणीला नांदणी मठामध्ये पाठवण्यात येईल. यासोबतच त्या ठिकाणी काही पुनर्वसन केंद्र तयार करण्याची तयारीसुद्धा त्यांनी दिलेली आहे. तसेच काही एक्सपर्ट मदतसुद्धा देण्याची तयारी त्यांनी केल्याचं दिसून येत आहे. तर मंडळी, तीस जुलैला माधुरी या हत्तीणीला वंतारामध्ये पाठवण्यात आलेलं होतं आणि आज तारीख आहे सहा ऑगस्ट. या दरम्यानच्या काळामध्ये ज्या काही घडामोडी घडल्या माधुरी हत्तीणी संदर्भात त्या अत्यंत गतिमान होत्या. मधल्या काळामध्ये अनेक बैठका झाल्या, राज्य पातळीवरच्या बैठका झाल्या आणि आज वनतारा प्रशासनानं माधुरी हत्तीणीला नांदणी मठाकडे सोपवण्यासंदर्भातलं विधान केल्याचं आपल्याला दिसून येत आहे. आणि एक मात्र नक्की आहे की एखादी गोष्ट ठरवली तर कोल्हापूरकर ती पार पाडल्याशिवाय शांत बसत नाहीत. मग मी आधी उल्लेख केल्याप्रमाणे I R B विरोधातचं टोल विरोधी आंदोलन असेल किंवा आता शक्तिपीठ विरोधी आंदोलन असेल आणि आता हे माधुरी हत्तीणीबाबतची लढाई असेल, कोल्हापूरकरांनी ताकदीनं जर मैदानात उतरायचं ठरवलं तर ते मैदान मारूनच शांत बसतात, हेच आता या सगळ्या प्रकरणातून दिसून येत आहे. तर मंडळी, माधुरी हत्तीणीला परत मिळवण्याबाबतची कोल्हापूरकरांनी जिंकलेली ही लढाई या संदर्भात नेमकं तुम्हाला काय वाटतं कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि विशेष भारीच्या यूट्यूब चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. तसेच विशेष भारीचे फेसबुक पेज vishaych bhari F बीला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.